प्रेरणादायी व सुबोध जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपण शिवाजी महाराजांचा प्रामाणिक पहारेकरी यांची छोटीशी कथा आपणापुढे सादर करणार आहे, ते पहा. शिवाजी महाराज म्हणजे जाणता राजा हे आपल्याला त्यांचा सर्व इतिहास माहितीच आहे. तर त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 साली पुण्याजवळ शिवनेरी किल्ल्यात झाला. वडिलांचं नाव होतं शहाजीराजे भोसले, आईचं नाव होतं जिजाबाई भोसले आणि ते मराठी साम्राज्याचे संस्थापक होते आणि एक आदर्श राजा होते. तर त्यांचीच अशी त्यांच्या पहारेकऱ्याची, प्रामाणिक पहारेकऱ्याची कथा मी आपणापुढे सादर करीत आहे, ती पहा. एकदा काय झालं की शिवाजी महाराज तोरणा गडावरून राजगडाकडे निघाले होते. आता जाता जाता राजगड खूप लांब होता आणि संध्याकाळ व्हायला तर अर्धाच तास वेळ होता. मग आता काय करायचं? त्यांच्याबरोबर त्यांचे सोबती होते. मग अशा वेळी आता काय करायचं की वाटेतच एक गढीवजा म्हणजे छोटा किल्ला होता. मग तो छोटा किल्ला त्यांनी ठरवला, आता शिवाजी त्यांच्या सोबत्यांना वाटलं शिवाजी महाराज काहीतरी आता मार्ग काढतील. मग ते गढीवजा ते छोट्या किल्ल्याजवळ ते गेले आणि तिथे मग त्यांनी आता म्हणे आपण इथंच मुक्काम करू, रात्रभर इथंच थांबू. गेले. अर्ध्या तासापूर्वी त्या छोट्या गडाचे दरवाजेही बंद होऊन गेले होते, कारण संध्याकाळ झाली होती. आणि मग छोटे दरवाजा बंद होता. मग शिवाजी महाराज गेले आणि असा दरवाजा ठोकवला. असा दरवाजा ठोकवला की दरवाजा उघड पहारेकऱ्याला आवाज दिला. मग पहारेकऱ्याचा हातून आवाज आला, कोण आहे? म्हणे मी शिवाजी महाराज आहे. म्हणे शिवाजी महाराज? नाही म्हणे, मी दरवाजा उघडणार नाही. काही बी सांगता म्हणे तुम्ही, कोणी बी येईल लुंग्या सुंग्या आणि शिवाजी महाराज म्हणेल आणि मी दरवाजा उघडेल का म्हणे. मी जोपर्यंत सकाळ होईपर्यंत, तांबडे फुटेपर्यंत ह्या गडाचा दरवाजा उघडणार नाही. ही शत्रूची काहीतरी चाल दिसते म्हणे.
आणि म्हणून मला असं दरवाजा उघडायला भाग पाडतात. परत शिवाजी महाराजांनी दरवाजा ठोकवला. हो, उघड म्हणे, मी शिवाजी महाराज. नाही म्हणे, मी कधीही दरवाजा उघडणार नाही. सकाळी तांबडे फुटेपर्यंत गडाचे दरवाजे तेव्हाच उघडतील, कारण आमच्या शिवाजी महाराजांचा हुकूम आहे की 6 वाजले की गडाचे दरवाजे बंद पाहिजे आणि सकाळी 6 वाजेपर्यंत मग ते तांबडे फुटेपर्यंत ते दरवाजे उघडायला पाहिजे, असा आमचा शिवाजी महाराजांचा हुकूम आहे. तुम्ही काही शिवाजी महाराज नाही आहे, ही शत्रूची चाल आहे म्हणे, मी दरवाजा उघडणार नाही, असं जोरात ओरडून उत्तर दिलं. आता मग काय करायचं? तर स्वतःचा हुकूमच असल्यामुळे आपणच हुकूम काढला आहे की गडाचे दरवाजे 6 वाजले की बंद करायचे आणि 6 वाजले सकाळी उठले तर मग शिवाजी महाराज आणि त्याची सोबती त्या गडाच्या दरवाजाजवळच रात्रभर बसून राहिले. सकाळी तांबडं फुटलं आणि मग हळूहळू गडाचे दरवाजे उघडले. गडाचे दरवाजे उघडले आणि मग तो पहारेकरी दरवाजाजवळ आला तर पाहुणे तर तिथेच उभे होते. आणि जेव्हा त्याची खात्री झाली की बापरे, हे तर खरोखरच शिवाजी महाराज आहे, आता आपलं काही खरं नाही. त्याची तर पाचावरच धारण बसली. आता शिवाजी महाराज आपल्याला काय शिक्षा करता आणि काय नाही. शिवाजी महाराज आत गेले आणि त्याने तर खालीच मान घातली आणि मग आत गेले आणि हळूहळू त्याच्याकडे जाऊ लागले. तो तो भाऊचा अंग थरथर थरथर कापायला लागलं. तिकडे आता आपल्याला काहीतरी महाराजाकडून शिक्षा मिळणार. आणि मग शिवाजी महाराजांनी त्याची पाठ थोपटली, शाबास म्हणे, अशी पाठ थोपटली आणि आपल्या गळ्यातील कंठा काढला, आपल्या गळ्यातील कंठा काढला आणि त्याच्या गळ्यामध्ये टाकला आणि त्याच्या पाठीवर शाबासकीची थाप दिली की तुमच्यासारख्या प्रामाणिक सोबत्यावर माझे, तुमच्यासारख्या प्रामाणिक सोबत्यावरच हे स्वराज्य उभं आहे.
माझ्या पाठीमागे तुमच्यासारखे सोबती आहे आणि त्या सोबत्याबरोबर सर्वस्व आमचं स्वराज्य उभं आहे. अशा प्रकारे त्या पहारेकऱ्याला शाबासकीची थाप देऊन, त्याला गळ्यातील कंठा देऊन आणि मग त्याचा निरोप घेऊन पुढे निघाले. अशा प्रकारे शिवाजी महाराजांची कारकीर्द म्हणजे आदर्श राजा होता आणि त्याला मिळालेली सोबतीसुद्धा असे त्याच्यासारखे प्रामाणिक आणि प्रामाणिक होते आणि खांद्याला खांदा लावून काम, प्रामाणिक काम करणारे होते. म्हणून शिवाजी महाराजांना त्यांचाही खूप स्वाभिमान वाटायचा. तर अशा प्रकारे शिवाजी महाराजाचा प्रामाणिक पहारेकरी ही कथा मी आपणापुढे सादर केली आहे. ती अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक, शेअर करा.